जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
पणदूर शिवाजी इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक संजय मालवणकर यांना न्याय मिळालाय. दशक्रोशीतील ग्रामस्थांच्या आक्रमक पवित्र्यासमोर नमतं घेत मालवणकर यांना कामावर रुजू करून घेतलं. पणदूर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय मालवणकर यांच्या बडतर्फीवरून झालेले आंदोलन चिघळले होते. सोमवारी रात्री अकराच्या सुमारास आंदोलकांनी व शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळेचा गेट खोलून आतमध्ये प्रवेश करत संस्थाचालकांना जाब विचारला
अकार्यक्षम ठरवणारे कोण? संस्थाचालक ही मुलं. मालवणकर सराकार साहेब आहेत काय? अकार्यक्षम कोण आहेत? संस्थाचालक. त्यामुळे मालवणकर सर हे मुख्याध्यापक राहणार. आणि मुळात आणि तुम्ही जे म्हणताय, जे कोण वर्तन करतोय ना त्याला मुख्याध्यापक करायला बघताय तुम्ही, असा माझा तर आरोप आहे वैयक्तिक.
व राजीनाम्याची मागणी केली. यावर संस्थाचालकांनी नमती भूमिका घेत मुख्याध्यापक मालवणकर यांना तात्काळ रुजू करून घेतो असे लेखी आश्वासन दिले.
विश्वास नष्ट झाल्याच्या कारणास्तव लॉस ऑफ फेथ तुम्हाला आजपासून संस्थेच्या सेवेतून कमी करण्यात येत आहे. आणि मागासपासून काय सांगतो, त्यांचं शैक्षणिक भार नाही म्हणून. आणि ह्याच्यात काय लिहिलेली हा, तुमच्यावर आमचा विश्वास नाही.
पण नव्वद दिवसाची नव्वद दिवसाची नोटीस पाहिजे होती.
पुढे ऐका, पुढे ऐका, पुढे ऐका. तुम्हाला देय असलेले तीन महिन्याचा बेसिक पे अधिक डीए अशी रक्कम तुमच्या वेतन खाती जमा करण्यात येत आहे. ही लोकांकडनं उधार घेतल्याने.
आधी आधीच कशी देत आहे शासनाचा निर्णय?
अधिक काही देणे असल्यास त्याबाबतची लेखी ऐका, त्याबाबतची लेखी मागणी करण्याची मुभा तुम्हाला आहे. आवश्यक छाननी करून अशी रक्कम निघाल्यास ती तुमच्या खात्यावर वर्ग करण्यात यावी. कळावे सेक्रेटरींची सही, कोर्टाचा आदेश नाही, शैक्षणिक कारण नमूद नाही, पोषण आहाराचं कारण नमूद नाही, संस्थेचा आणि ह्यांचा वाकडा, कारण मुख्याध्यापक मुला
संस्थेने
संस्था संस्था कोणाची? हो हो गावडे साहेब, हो गावडे साहेब, सेक्रेटरी साहेब, संस्था कोणाची? संस्था कोणाची? हे रेकॉर्ड कर रे, संस्था कोणाची उत्तर द्या. संस्था कोणाची उत्तर द्या. मेंबरांची. तुमची आमचा संबंध नाही. मग आमका एखादी मागणी असेल, मग आमच्याकडे पैसे किती मागतात तुमची ना, तुम्ही काढा पैसे, कर्ज काढा आणि संस्था चालवा ना. आमच्याकडे किती भिको मागतात? संस्थेच्या बाहेर पडायचं नाही. जमिनी कोणी दिले? जमिनी
नको मागायचो जमिनी आहे आमच्या समाजाला जमिनीचा विषय काढू नको.
जमिनी तुमच्या काय घरचा चालवक दिलेली हो?
दाखवा जमनी तुमच्या दाखवा इलो आता काढून जमिनीचा विषय काढू नको. मी अजूनही सांगतोय. हा जमनी आमच्या बोलायचं सरळ इलो या सगळा चुकीचं बोलतात हे.
तुमच्या घराकडे येईल नव्हे भांडा.
समजलं ना? जमिनीचा विषय दाखवता आमका, जमिनी आमची दाखवा तुम्ही शाळेचा काय दाखवायचा तर नाही ना हो.
काय नाही तुमचा
एक तरी मालवणकर सरांचा आता आहे, मग तुम्ही राजीनामा द्या. आमच्या मान्य आता मान्य तुम्ही नाही मला सांगतात शाळेमध्ये हात वर करता, मग काय करायचं?
आश्वासन मिळताच आंदोलकांनी मुख्याध्यापक संजय मालवणकर यांना घेऊन येत मुख्याध्यापकांच्या खुर्चीत बसवले व अभिनंदन केले. मात्र याच दिवशी शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण समारंभ होता. या आंदोलनामुळे स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम रद्द करण्यात आला. तब्बल तेरा तासानंतर मुख्याध्यापक संजय मालवणकर यांना न्याय मिळालाय. मुख्याध्यापक संजय मालवणकर यांनी आपल्यावर झालेल्या अन्यायाची कैफियत यावेळी मांडली. यावेळी त्यांच्यासोबत दादा साईल, प्रसाद गावडे, दयानंद अणावकर, राजेश टंगसाळी, अवधूत सामंत, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
पदाची हे आली, सेवाज्येष्ठ सेवाज्येष्ठतेप्रमाणे मला योग आला. त्यावेळी मला त्यांनी परत चार सदस्यांनी त्यांच्या सचिव वगैरे यांनी सांगितले की तुम्ही ते हे घ्यायचं नाही आहे, मुख्याध्यापक पद घ्यायचं नाही, ते आम्ही करपे सरांना देणार आहोत. तरी पण मी सांगितलं की माझ्या मला जे आलेलं आहे समोर ते मी ताट घेणारच, मला ते स्वीकारून त्याच्यावर चांगल्या प्रकारे मी माझं कार्य करणार आहे आणि शाळेचं कामकाज आहे ते व्यवस्थित मी सांभाळणार आहे असं सांगून सगळी मला त्यांनी सांगितलं की तुम्हाला एक वर्ष काम करता येईल, नंतर आम्ही तुमचं काढून घेऊन पद. तरी पण मी सांगितलं काय तुम्हाला काढता येणार नाही, मी जोपर्यंत चांगलं काम करेल तोपर्यंत तुम्हाला अजिबात काही काढता येणार नाही. आणि मी त्याप्रमाणे तीन वर्ष सतत चांगलं काम केले. तीन वर्षामध्ये फक्त मी तीनच सुट्ट्या घेतल्या आहेत. दोन हायकोर्टमध्ये माझी केस होती त्यासाठी, आणि एक माझी इथे ज्यावेळी मला यांनी नोटीस दिली त्यावेळी स्टे घेण्यासाठी म्हणून एक मी कोल्हापूरला जाण्यासाठी एक दिवस सुट्टी घेतली. तीन वर्षात फक्त तीनच सुट्ट्या घेतलेल्या आहेत. आणि रविवार आणि इतर चतुर्थच्या सुट्टीत किंवा दिवाळी सुट्टीत मी इथेच असतो.
हॅलो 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 हा सर, सरांका बसवलो खुर्चीवर आणून
फक्त मुलांसाठी राबणं एवढंच मला माहीत आहे. आणि पूर्वी मी ग्राउंडवर राबायचो, यावेळी मी आता या मुख्याध्यापक पदाच्या खुर्चीवर बसून फक्त मुलांसाठी कार्य करणे आणि शाळेसाठी आणि ग्रामस्थांसाठी माझा वेळ देणं एवढंच मी माझं कार्य समजलं.
बसवलो, पत्र दिल्यानी पत्र दिल्यानी त्यांनी.
आणि
मालवणकरजी, एकंदरीत सांगू शकतो की अ, खरोखरच या शाळेचा शंभर टक्के आपल्यापासून रिझल्ट लागत होता, मात्र संस्था चालकांनी जे काय आरोप तुमच्यावर ठेवले होते ते काय तथ्य आहे, काय सांगू शकाल?
होय बरोबर आहे, दोनशे तीस मुलांमध्ये फक्त एकच विद्यार्थी नपास झाला होता दहावीत. आणि त्यावेळी मला नोटीस दिली होती की शाळेचा रिझल्ट शंभर टक्के लागला नाही, तुम्ही भोपळा शंभर टक्केचा हे फोडलात. म्हटलं शंभर टक्के यापूर्वीही लागलं नव्हतं. त्यावेळी मी त्यांना सगळी यादी काढून दाखवली की कोणत्या कोणत्या वर्षी शंभर टक्के रिझल्ट लागला नव्हता. त्यावेळी त्यांचे डोळे उघडले की मी ज्या ज्यावेळी मला त्यांनी नोटीस दिली त्या त्यावेळी त्यांना तशा प्रकारची चांगलं व्यवस्थित त्यांना उत्तरं दिली आहे. त्यामुळे त्यांचा माझ्यावर काहीच त्यांच्यावर परिणाम झाला नाही.
आणि यावेळी पण त्यांनी मला मागच्या वेळी मार्चमध्ये मला त्यांनी एक नोटीस दिली होती की तुमची तीन महिन्यांनी सेवा समाप्त होणार आहे, तर तुम्ही पर्यवेक्षक श्री करपे सर यांच्याजवळ सगळं कार्यभार देऊन तुम्ही तीन महिन्यांनी निघून जावे. पण त्यावेळी मी स्टे घेतला होता कोर्टातून. दोन तारखेला मला स्टे मिळाला. स्टे मिळाल्यानंतर यांना काहीतरी बातमी लागली, त्यानंतर यांनी तीन मला तीन तारखेला पत्र दिलं की हे आम्ही तुमचा तुमच्यावर जी कारवाई केली ती मागे घेतो, तुमचं पत्र जे सेवा समाप्ती ते दिले ते मागे घेतात. तरी पण पुन्हा त्यांनी पाच तारखेला मला पत्र दिलं की तुमच्याजवळ तुमच्यावर आम्ही चौकशी समिती नेमत आहोत. तर चौकशी समिती त्यांनी पाच तारखेला माझ्यावर नेमली. त्यावेळी मी त्यांना पत्र दिलं की तुम्ही चौकशी समिती माझ्यावर नेमू शकत नाही, कारण माझा स्टे आहे आणि स्टे जोपर्यंत स्टेमध्ये माझा रिझल्ट लागत नाही, निकाल देत नाहीत न्यायालय माननीय न्यायालय न्यायाधीश साहेब, तोपर्यंत तुम्ही मला या खुर्चीवरून खाली घेऊ शकत नाहीत, असं मी त्यांना बजावून सांगितलं होतं. तरी पण त्यांनी माझ्या चौकशी समिती नेमली. चौकशी समिती फक्त एक दिवस चालली. त्यावेळी मी माझे सगळे कार्य सर्टिफिकेट, माझी सगळी फाईल्स त्यांच्याजवळ दिल्या, पण त्यांच्याजवळ फाईल्सच नव्हत्या. त्यांना नेमकी कार्यपद्धती काय असते चौकशी समितीमध्ये हेच त्यांना माहीत नव्हतं आणि त्यामुळे त्यांची चौकशी समिती फेल गेली. आणि त्यानंतर या आता याच्यामध्ये त्यांना मी स्कूल कमिटीमध्ये सांगितलं होतं की स्कूल कमिटीमध्ये तुम्ही जे ह्याचं ग्रंथालयासाठी तुम्ही जे खर्च करता, जवळजवळ दोन लाख अठरा हजार रुपये खर्च केले ग्रंथालयासाठी, त्यातले स्कूल कमिटीमध्ये तुम्ही कधी वेळ हा ठेवला का विषय, तर ते मला हा ठेवता येणार नाही. त्यानंतर जे आमचं कॉम्प्युटर सायन्सच्या बॅ बॅटऱ्या खराब झाल्या, जवळजवळ वीस बॅटऱ्या खराब झाल्या. त्यावेळी दोन महिन्यापूर्वी सांगतोय आमचा इन्स्ट्रक्टर की बॅटऱ्या सर घालून द्या, ते मला एक स्कूल याच्यामध्ये स्कूल कमिटीमध्ये ठेवा, मग आम्ही बघूया काय ते. आणि स्कूल कमिटीची या साहेबांनी कधीच मिटिंग लावली नाही. पूर्वी ज्या ज्यावेळी इथे हेडमास्टर झाले त्यावेळी ह्यांनीच मिटिंग लावल्या सगळ्या, माझ्या पण पुढे तीन वर्षाच्या काळात त्यांनीच मिटिंग लावल्या होत्या आणि माझा हक्क असून मला त्यांनी कधी मिटिंग लावायला दिली नाही. आणि यावेळी मात्र मला कोंडीत पकडण्यासाठी साठ दिवसाचा अवधी जो स्कूल कमिटीचा असतो, जो साठ दिवसाच्या आत स्कूल कमिटी लावायची असते, तर यांनी मुद्दाम वेळ काढून मी यांना दोन तीन वेळा सांगितले स्कूल कमिटीची मिटिंग लावा, मिटिंग लावा, तरी यांनी लावली नाही आणि माझ्यावर खोटा आरोप घालून तुम्ही मिटिंग लावत नाही वगैरे आणि मला नोटीस दिली होती. त्या नोटीसीचं पण मी उत्तर दिलं की पूर्वी पण असं झालं होतं की साठ दिवसाची मुदत होऊन गेली होती, पण त्या मुख्याध्यापकांवर तुम्ही कधी कारवाई केली नाही, हेतुपुरस्कार तुम्ही माझ्यावर कारवाई करता असं मी नोटीसमध्ये उत्तर दिलं. त्यावेळी पुन्हा ते मागे घेतली नोटीस त्यांनी आणि आज परत त्यांनी मला दहा तारखेला सेवा समाप्तीची नोटीस दिली. त्यामागे एकच कारण होतं की मी त्यांना वारंवार मुलांचं दुःख सांगायचो, मुलांची फी तुम्ही कमी करा, मुलांची फी घेऊ नका, मागासवर्गीयांची फी घेऊ नका असं मी त्यांना नेहमी सांगायचं. आणि विनाअनुदानित जे शिक्षक आहेत आमचे, त्या शिक्षकांना काहीतरी मानधन द्या असं मी त्यांना सांगितलं, पण त्यांनी अजिबात हे स्वीकारलं. दोन वर्षात आपल्या विनाअनुदानितच्या शिक्षकांना त्यांनी मानधन दिलेलं नाही आहे आणि ते बिचारे अजूनही काम करतायत. ज्यावेळी विनाअनुदानितचे शिक्षक आम्ही आमच्याजवळ आले होते की प्रस्ताव तुम्ही द्या आमचे पुढे पाठवा, त्यावेळी ते प्रस्ताव करण्यासाठी संस्थेचे अधिकार असतात, संस्थेने आपला ठराव द्यायचा असतो, तो ठराव त्यांनी नाकारला, दिला नाही. आणि विनाअनुदानित दोन शिक्षक आम्ही अनुदानितकडे वळवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी त्यांनी खूप प्रतिकार केला, त्या शिक्षकांना त्यांनी येऊ दिलं नाही. पण त्या शिक्षकांच्या नातेवाईकांनी खूप मेहनत घेतल्यामुळे शेवटी त्यांना नाईलाज असतो आपला संस्थेचा ठराव द्यावा लागला. त्या ठरावाच्या ठरावामुळे आम्ही काय फक्त त्या मुलांना, दोन्ही शिक्षकांना जे नऊ वर्ष आणि सहा वर्ष विनानुदानितकडे काम करत होते त्यांना आम्ही अनुदानितकडे वळवलं. आणि हा राग त्यांनी आमच्यावर काढला, माझा आणि माझा जो कनिष्ठ लिपिक आहे नानचे, या दोघांवर काढला. नानचे आमचे बाहेरून आले होते अतिरिक्त म्हणून, त्यांना पण ह्यांनी शासनाला कळवलं की ह्या अतिरिक्त शिक्षक नानचे कनिष्ठ क्लार्कला तुम्ही परत मागे घ्या. आणि आणि मला पण त्यांनी नोटीस दिली की तुम्ही सेवा समाप्ती करा, कारण त्यांचे जे काही धोरणं होती ती ती धोरणं मी त्यांना त्यांची धोरणं मी त्यांना राबवायला दिली नाहीत. फक्त पैसा कमवणे हाच त्यांचा पर्याय होता. दोन कोटी रुपये त्यांना जमवायचे होते. आणि मी सांगितलं की मागच्या वेळी रौप्य महोत्सव तुम्ही साजरा केला त्यावेळी त्याचा हिशोब तुम्ही दिलेला नाही, माझ्या सगळ्या शिक्षकांना तुम्ही राबवलं, माझ्यावर चोरीचा आरोप घातला, लॅपटॉप चोरली म्हणून, आणि आता तुम्ही दोन कोटी रुपये पुन्हा उभी करता, हे चुकीचं आहे सांगितल्यावर त्यांना राग आला, म्हणून त्यांनी जाणून म्हणून मला ही नोटीस दिली होती.